नमस्कार, मी प्रियंका आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला झटपट असा Fried rice बनवून दाखवणार आहे. तर receipe ला सुरुवात करू. इथे मी एक पॅन गरम करून घेतला आहे, त्याच्यामध्ये तेल घातलं आहे. तेल छान गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झाल्यावरती याच्यामध्ये जिरं घालायचं आणि जिरं पण छान फुलून द्यायचं आहे. आणि जिरं फुलल्यानंतर याच्यामध्ये मी एक मिरची घालून घेतलेली आहे. एका मिरचीचे दोन तुकडे केलेले आहेत. तुम्ही बारीक बारीक तुकडे केलात तरी पण चालेल. आणि इथे मी एक कांदा बारीक चिरून याच्यामध्ये घातलेला आहे. कांदा पण आपल्याला थोडा ब्राऊन रंगावरती फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा ब्राऊन झाल्यावरती त्याच्यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. तुम्ही आलं लसूण बारीक करून टाकलात तरी पण चालेल. आणि कांद्यासोबत छान मिक्स करून घ्यायचा आहे. हा राईस झटपट होतो. घरात ज्या उप भाज्या उपलब्ध असतात त्याच्यामध्येच आपल्याला राईस करायचा आहे. इथे मी शिमला मिरची, गाजर आणि कोबी बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, ते याच्यामध्ये घातलेले आहेत. तुमच्याकडे जर कांद्याची पात असेल तीही घातलात तरी पण चालेल. आणि ह्या भाज्या आपल्याला कांद्यामध्ये छान अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. ह्या भाज्या बारीक गॅसवरती फ्राय करायच्या नाहीत, गॅस फास्ट ठेवायचा आणि छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता मी इथे एक चमचा गरम मसा तिखट मसाला घालत आहे आणि जो Fried rice मसाला असतो तो घालत आहे. माझ्याकडे थोडा होता म्हणून मी थोडाच घातला, तुम्ही तुमच्या अंदाजाने घाला. आणि याच्यामध्ये मी आता चवीप्रमाणे मीठ घालत आहे. हे मसाले आपल्याला भाज्यांसोबत छान मिक्स करून घ्यायचे आहेत आणि गॅस फास्ट ठेवून आपल्याला ह्या भाज्या दोन मिनटं छान हलवत फ्राय करून घ्यायच्या आहेत. भाज्या भाज्यांचा जो क्रंचीपणा असतो तो राहायला पाहिजे, म्हणून फास्ट गॅसवरतीच आपल्याला मिक्स करत राहायच्या आहेत ह्या भाज्या. इथे बघू शकता. आता ह्याच्यामध्ये जो आपण राईस घेतलेला आहे, तुम्ही शिळा भात असतो त्याचा हा राईस केला तरी पण चालेल किंवा मग वेगळा भात करून घेऊन ह्याच्यामध्ये टाकलात तरी पण चालेल. खूप छान येते टेस्ट ह्याची. आणि आता हा राईस आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे भाज्यांसोबत. तर बघू शकता छान राईस मिक्स करून घेतलेला आहे. दिसायला पण खूप छान दिसतोय. पुन्हा एक मिनटं आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे फास्ट गॅसवरती. ह्या भा याच्यामध्ये आपल्याला कुठले सॉस घालायची गरज नाही आहे, जे आपल्या घरात तिखट असतंच. आणि जर Fried rice मसाला टाकलात तर खूप अतिशय चव छान येते, बाहेरच्या राईसची पण गरज नाही.
आता याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घालून पुन्हा राईस मिक्स करून घ्यायचा आहे. हा राईस आपल्याला वाफवून घेण्याची गरज नाही आहे. फास्ट गॅसवरतीच छान मिक्स करत दोन ते तीन मिनटं हा राईस परतून घ्यायचा. चवीला अप्रतिम लागतो आणि जास्त वेळ पण लागत नाही, झटपट होतो. तुम्ही टिफिनसाठी पण हा राईस करून घेऊन जाऊ शकता. तर ही receipe नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.